नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. सोळा हजार सबस्क्रायबर झाल्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि याच गतीनं सबस्क्राईब करा. आजचा जो मुद्दा आहे, काल इंडिया आघाडीची जी सभा रांची येथे झाली आणि त्या सभेमध्ये ज्या पद्धतीचं वर्तन याच आघाडीच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी दाखवलं, त्याच्यावरून जो मुद्दा आम्ही वारंवार मांडत होतो त्याचाच पुरावा समोर आला. निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडलेला आहे, दुसऱ्या टप्प्याचं मतदान तोंडावरती आहे. आणि एक जो मुद्दा आम्ही उपस्थित करत होतो की सत्ताधारी आघाडीच्या सभा आणि प्रचार त्यांच्या त्यांच्या एका शिस्तीत चालू आहे. त्यांचा म्हणून जो मतदार आहे, त्यांचे जे लोक आहेत, त्यांचे सहानुभूतीदार आहेत, ते सगळे त्या पद्धतीनं गोळा होत आहेत. सगळे जे सहकारी पक्ष आहेत त्यांचे त्यांच्यातले मतभेद जे काय असतील ते पडद्यामागं ठेवण्यात ते यशस्वी झालेले आहेत. आणि पडद्यासमोरचं चित्र असं आहे की सगळी सत्ताधारी आघाडी एन डी ए एकसंधपणे त्यांच्या मतदारांच्या समोर उभी आहे. मी त्यांचा मतदार असा शब्द जाणीवपूर्वक वापरतो. आणखी होतं असं की ज्यांना टीका करायची ते चौदा पासून टीका करायच लागलेत. महागाई आहे, बेरोजगारी आहे, असहिष्णुता वाढलेली आहे आणि मेदू मोदी कसे मुस्लिमांच्या विरोधातले, ह्याच्यात नवीन बोलायचं सारखं काही नाही. म्हणून मी त्यांचा मतदार असा शब्द वापरला. आता माझा उलटा प्रश्न ह्या रांचीच्या इंडिया आघाडीच्या सभेच्या निमित्तानं, मुळात सगळ्यात पहिल्यांदा इंडिया आघाडीच्या सभा एकत्रित सगळे नेते मंचावरती अशा प्रामुख्यानं का होत नाहीत हा पहिला प्रश्न आहे. मुंबईला राहुल गांधींची ती समता न्याय यात्रा जी होती ती संपल्याच्या नंतर त्याच्यानंतर दुसरी सभा ही आता पहिल्यांदाच रांचीला होतीये की जेव्हा सगळे आघाडीतले प्रामुख्यानं पक्ष, मी त्याच्यात ते पुन्हा हा मुद्दा बाजूला ठेवतो, कोण आलं आणि कोण नाही आलं, ते तर आहेच आहे की प्रमुख पक्ष त्याचे नेते तिथे यायला तयार नाहीत. आता रांचीमधला जो प्रसंग आहे की सभा चालू आहे, सगळे प्रमुख नेते विरोधी पक्षातले मंचावरती आहेत आणि कार्यकर्ते एकमेकांना खुर्ची एकमेकांच्या डोक्यात घालायला आले. हे कार्यकर्ते नाही आहेत फक्त. रांचीमधली झारखंडमधली अडचण अशी आहे की सगळी सीट वाटप जे करायचं आहे तर त्याच्यामध्ये आपल्या आघाडीच्या ज्या पक्षाला जागा सोडायची आहे त्याच्या विरोधामध्ये आपण वारंवार काम केलेले, तिथला एखादा स्थानिक पातळीवरचा कार्यकर्ता असतो आणि तो ती जागा सोडायला तयार नाही. Delhi मध्ये बसून, जसं मी तुम्हाला Maharashtra तल्या पातळीवर समजून सांगतो म्हणजे तुम्हाला ते कळेल, सांगलीची जागा तडजोड म्हणून तुम्ही Shivsena ला सोडून दिली, Shivsena चा स्वतःचा उमेदवार नसताना चंद्रहार पाटलासारखा त्यांनी बाहेरून आणला आणि जिद्दीने लढायचं ठरवलं, तर मग तिथले जो Congress चा कार्यकर्ता आहे विशाल पाटील आता बंडखोरी करून अर्ज भरतायत, मग त्यानं करायचं काय? हीच प्रसंग असाच प्रसंग तिथे घडलेला आहे.
घटक पक्षाला तुम्ही जागा सोडल्याच्या नंतर दुसरा जो पक्ष असतो त्याचा जो कार्यकर्ता, तिथली कार्यकारिणी, त्यांनी केलेली पाच वर्षापासूनची तयारी ती सगळी मातीमध्ये जाते आणि केवळ वरतून काहीतरी निर्णय झालेला आहे Delhi मध्ये एसीमध्ये बसून. आणि हा तर सगळ्यात मोठा आरोप विशेषतः Congress च्या बाबतीमध्ये आहे. आता तुम्ही परत मी ते सांगलीचं उदाहरण सांगेल किंवा वर्षा गायकवाडांच्या निमित्तानं मुंबईचं उदाहरण मी तुम्हाला सांगेल की निर्णय हे वरतून व्हायला लागले, त्यांचा पब्लिकशी डिस्कनेक्ट आहे आणि प्रादेशिक पक्ष मात्र असे आहेत की किंवा याही पक्षाचे स्थानिक पातळीवरचे कार्यकर्ते. पुन्हा मी दुसरं उदाहरण पश्चिम बंगालचं सांगतो. अधीर रंजन चौधरी वारंवार ममता बॅनर्जीच्या विरोधामध्ये कडक भूमिका घेत होते, कारण की प्रत्यक्ष Congress च्या कार्यकर्त्यांच्या हत्या झालेल्या आहेत टीएमसी कडून, प्रत्यक्ष Congress च्या कार्यकर्त्यांना त्रास झालेला आहे, प्रत्यक्ष पक्षाची जी संघटना आहे तिची पाळंमुळं उखडणे उखडल्या गेली टीएमसी कडून. इतकंच नाही, त्यांचा निवडून आलेला एकमेव आमदार विधानसभेमध्ये मागच्या एकमेव आमदार Congress चा निवडून आला होता, तोही टीएमसीने आपल्या पक्षामध्ये घेतला. अधीर रंजन चौधरींचा हा आरोप आहे टीएमसीच्या विरोधात. पण नेमकं Congress चं जे वरती बसलेली कार्यकारिणी आहे किंवा राहुल गांधी आणि त्यांच्या अवतीभोवतीचं जे कोंडाळ आहे सगळं, त्यांनी निर्णय असा घेतला की ममता दिदी म्हणतील ते ऐकायचं. अडचण इथे आहे. रांचीमध्ये जेव्हा की Congress चा निर्णय वरतून झाला, स्थानिक पातळीवरचे Congress चे कार्यकर्ते आणि प्रादेशिक पक्षाचे कार्यकर्ते हे आपसामध्ये भिडले. किंवा अगदी आत्ता त्याच्या बाजूचं बिहारचं उदाहरण मी परत सांगतो. कन्हैया कुमार तिथले नेते जे आधी आता Congress मध्ये आहेत, आधी कम्युनिस्ट पक्षामध्ये होते, त्यांना तिथलं तिकीट हवं होतं. मागच्या वेळेस ते हारले ती गोष्ट वेगळी. यावेळेस कम्युनिस्टांनी अखिल भारतीय पातळीवरती Congress ची युती केलेली या नावाखाली, भले ते केरळमध्ये विरोधात लढत असतील, ती जागा सोडली नाही. परिणामी Congress ला कन्हैया कुमारला तिथून काढून Delhi त उमेदवारी द्यावी लागली. आता हे जे सगळे मतभेद आहेत, हे सगळे मतभेद सत्ताधारी अधिकार सत्ताधारी पक्षामध्ये असतील, आपण ते बाजूला ठेवू, बाजूला यासाठी ठेवू की त्यांनी ते प्रत्यक्ष पडद्यावरती येऊ न कसे न येतील हे पाहिलेलं आहे. सर्वसामान्य मतदारांच्या समोर तुम्ही एक आघाडी म्हणून स्वतंत्रपणे जाणार आहात की नाही? मी तेही उदाहरण परत सांगतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परभणीला त्यांचे सहकारी पक्ष असलेल्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या महादेव जानकरांच्यासाठी एवढी मोठी सभा घेतली. आपल्या पक्षाच्यांसाठी सभा घेणं समजू शकतो. मग इथे इंडी आघाडीमध्ये जसं ते उदाहरण आम्ही सांगितलं होतं की Shivsena ही म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा जो गट आहे उबाठा Shivsena, त्यांनी Congress च्या उमेदवारांसाठी का नाही प्रचार सभा घेतल्या? किंवा आता झारखंडमध्ये राहुल गांधी झारखंड मुक्ती मोर्चांच्या किती उमेदवारांच्यासाठी सभा घेणार आहेत? अरे ते मुळात स्वतःच्याच उमेदवारासाठी सभा घ्यायला तयार नाही. एकूण छत्तीस सभा जेव्हा मोदी झाल्या तेव्हा यांच्या सोळा सभा झाल्या. मागच्या पहिल्या टप्प्यामध्ये हे आम्ही सांगितलं होतं.
ही जी अडचण आहे सत्ताधाऱ्यांच्या विरोधामधली विरोधी आघाडीची, इंडी आघाडीची, की त्यांच्यामध्ये एक वाक्यता आहे, हा मेसेज त्यांच्या मतदारापर्यंत जात नाहीये. पुन्हा मी ते स्पष्ट करतो, त्यांचा मतदार म्हणजे कोण, की एकूण तीस टक्केच्या जवळपास हे मतदान, हे ज्याला आपण आज विरोधी पक्ष म्हणतो, Congress असो किंवा प्रादेशिक पक्ष असो किंवा डावे पक्ष असो, यांचं यांचं आहे हे आपण मान्य करूया. या मतदार दोन हजार चौदा पासूनच मोदीवरती नाराज आहे, तो आताही नव्यानं नाराज झाला असा काही मुद्दा नाहीये. मग हा जो तुमचा एकनिष्ठ असा मतदार आहे त्याच्यासमोर तुम्ही एकसंधपणे जाता असं चित्र का नाही उभं करत? सत्ताधारी आघाडी त्यांच्या मतदारांच्या समोर एकसंधपणे जात आहे, त्यांचा मतदार नाराज होईल असं त्यांनी काहीच केलेलं नाही. उलट त्यांचा मतदार खुश होईल अशा पद्धतीचे तीनशे सत्तरचा निर्णय असो, रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा असो, सी ए असो, कॉमन सिव्हिल कोड असो, असंख्य गोष्ट, समान नागरिक कायदा, या सगळ्याच्या बाबतीमध्ये ट्रिपल तलाक, हे सगळे मुद्दे जे सत्ताधारी आहेत, त्यांचे जे मतदार आहेत त्यांना लुभावणारे आहेत, त्यांच्या मनाप्रमाणे आहेत, त्यांना जी काही त्यांनी आश्वासन दिले त्याच्याप्रमाणे आहेत. आता तुमचे जे मतदार आहेत त्यांच्यासमोर तुम्ही स्वतंत्रपणे एक आघाडी उभी करणार असतात असं वचन दिलेलं होतं. मोदींना हरवायचं हे फक्त शब्द तुमच्या तोंडात आणि प्रत्यक्ष तुम्ही आपसामध्ये लढतात. केरळमध्ये राहुल गांधींच्या विरोधात प्रातिनिधिक स्वरूपामध्ये म्हणून का होईना तुम्ही तुमचा उमेदवार विड्रॉ का नाही करून घेतला? प्रातिनिधिक स्वरूपात उरलेल्या एकोणीस जागी तुम्ही Congress च्या विरोधात लढायचं होतं, पण त्या प्रत्यक्ष वायनाडमध्ये राहुल गांधीच्या विरोधामध्ये उमेदवार द्यायचा नव्हता, पण असं घडलेलं नाहीये. आणि हे तुमच्याच मतदाराला अस्वस्थ करणारा हा मुद्दा आहे. बाकीचे सोडून द्या, किंवा समजा आम्ही टीकाकार आहोत, विरोधी आघाडीचे आम्ही टीकाकार आहोत, आमचं बोलणं बाजूला ठेवून द्या. प्रत्यक्ष तुमचे जे समर्थक आहेत, आज अडचण काय झालेली माहिती आहे का? तुम्ही साधं या राष्ट्रीय वाहिन्यांवरच्या किंवा सोशल मीडियावरच्या चर्चा बघा, इंडिया आघाडीचे जे समर्थक आहेत, जे पत्रकार आहेत, जे प्रवक्ते आहेत, त्यांना काय बोलावं आणि कसं बोलावं याची अडचण होऊन बसलेली आहे. राहुल गांधी वेळ द्यायला तयार नाहीत. आत्ता रांचीच्या सभेमध्ये ज्या पद्धतीचा गोंधळ झाला ते आवरायला कोणी तयार नाही. त्या ठिकाणी तुम्ही झारखंड मुक्ती मोर्चाचा प्रतिनिधी म्हणून हेमंत सोरेन जे आता तुरुंगात आहेत त्याच्या बायकोला आणून उभं केलं. अरे ती बायको त्या पक्षाची नेता आहे का? ती बायको त्या पक्षाकडून निवडून आलेली आहे का? ती बायको त्या पक्षाची कोणी प्रत्यक्ष पदाधिकारी आहे का? किंवा सुनीता केजरीवालला आणून उभं केलं त्या ठिकाणी, केजरीवाल आता तुरुंगात आहे आणि ही म्हणते ताले खुलेंगे. अरे जेव्हा जेल के ताले खुलेंगे और केजरीवाल छुटेंगे, अशा घोषणा आहेत त्या सभेमधल्या. हे सगळा प्रकार केव्हापासून सुरू झाला? आठ नऊ महिने आधीपासून सुरू आहे. तुमच्या नवऱ्यानं समन्सला तोंड दिलं नाही, समन्सला उत्तर दिलं नाही, परिणामी ही वेळ आली की निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला तुरुंगात जावं लागलं. हीच गोष्ट हेमंत सोरेनच्या बाबतीमध्ये आहे.
आता हे प्रत्यक्ष तुमच्या मतदाराच्या समोर गेलेली गोष्ट आहे. तुम्ही किती आव्हानं असा जाऊन की माझ्या नवऱ्याला तुरुंगात टाकले, सत्यवान सावित्रीसारखं झाले यांचं. त्यांनी त्या सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमाच्या दरबारातून खेचून आणले होते आणि ह्यांना यांचे नवरे तसेच त्या तुरुंगातून खेचून आणायचे आहे आणि यांची प्रतिमा ती उभी करायला. अरे पण ह्यांनी जो पद्धतीचा गैरकारभार केलेला आहे त्यांना न्यायालयाने त्याच्या रितसर पद्धतीने त्याच्यावरती खटला दाखवून मग ते तुरुंगात गेलेले आहेत. आणि तुम्ही जाहीरपणे असं म्हणालात की ताले ताले खुलेंगे और केजरीवाल छुटेंगे, ते ते न्यायालयीन प्रक्रियेप्रमाणे होईल ना. त्याच्यामध्ये राजकीय कुठलाच मुद्दा नाहीये. इंडी आघाडीची अडचण काय होऊन बसलेली आहे की इकडं प्रत्यक्ष खाली कार्यकर्ते भांडायला लागले, मंचावरती सगळे नेते उपस्थित नाहीयेत. हा तर मुद्दा आम्ही वारंवार करतो, तुम्ही कोणी तपासा. म्हणजे आम्ही सांगण्याच्या पेक्षा रांचीच्या सभेचं सगळं फुटेज उपलब्ध आहे, तुम्ही तपासा. आणि तिसरा जो मुद्दा आहे की आम आदमी पक्ष आणि झारखंड मुक्ती मोर्चा दोन मुख्यमंत्री तुरुंगात आहेत आणि तुमच्या बायकांना तुम्ही सहानुभूतीसाठी समोर आणून उभं करतात, हे तुमच्या दृष्टीनं कुठली लोकशाही बळकट करणं आहे? हुकुमशाही, परिवारवाद ह्या सगळ्या आरोप ज्या पद्धतीनं पंतप्रधान मोदींनी परिवारवादाचा आरोप केला होता आणि तुम्ही स्वतःहून त्याच्या हाती कोलीत द्यायला लागलात, त्यांना पुरावे द्यायला लागलात. म्हणजे याच्यामध्ये अरविंद केजरीवाल यांच्यासाठी म्हणून त्यांच्या पत्नींना समोर करायचं, सुनीता केजरीवाल यांना, आणि हेमंत सोरेनसाठी म्हणून कल्पना सोरेन यांना पुढं करायचं, याच्यातून तुम्हीच परिवारवाद सांगायला लागला. ममता बॅनर्जींनी ज्या पद्धतीनं अगदी आत्ता रामनवमीला ज्या पद्धतीनं दगड चालवल्या गेले, म्हणजे दगडफेक झाली मिरवणुकीवरती, कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आली, पण रमजानमुळं आणि बाकी त्या ईदच्या ह्याच्यामुळं नाही धोक्यात आली. हे जे सगळं चित्र हे प्रत्यक्ष इंडी आघाडीतले घटक पक्ष म्हणजे आपसातले वादविवाद आहेत. सनातन हिंदू बहुसंख्यांना दुखवणं परत तेच चालू आहे आणि कार्यकर्ते प्रत्यक्षामध्ये एकमेकांच्या डोक्यावरती खुर्च्या फोडतायत. असं जर चित्र समोर असेल तर तुमचा म्हणून जो मतदार आहे तो तुम्हाला मतदान करेल का याचा विचार करा. दुसऱ्या टप्प्यातलं जे मतदान आता होतं आहे त्याही पार्श्वभूमीवरती इंडिया आघाडीचं चित्र विस्कळीतच दिसतं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.